सर, माझं नाव संजय गोविंद नंदिवाले. मी अक्कलकोट तालुक्यातील बोरुटी या गावचा असून सोलापूर जिल्ह्यात येतो सर. दोन हजार सतरा साली M P S C preparation चालू केलं आणि दोन हजार तेवीसमध्ये घेतलेल्या या एक्झाममध्ये आणि आता रिझल्ट केलेल्या दोन हजार चोवीसमध्ये रिझल्ट डिक्लेअर झाल्यामध्ये मला एस ओ हे पद मिळालं. खेडेगाव तुम्हाला माहिती असेल की काय सर्वायवल, आपल्याला काहीतरी अल्टरनेटिव्ह पाहिजे असतो. सुरुवातीला मी बँकिंगकडे वळालो होतो, पण बँकिंगचं एक दोन वर्ष मी प्रिपरेशन केलं, पण बँकिंगच्या माझ्याकडून कोणतेही प्री किंवा मेन्स वगैरे क्लिअर नाही झाला. मी नंतर माझे जे रूममेट्स होतो, सुरुवात बँकिंग मी हैदराबादमधून करत होतो. मग त्यांनी तिथल्या जे हैदराबादला तिथले पोरं होतं ते तिथले A P P S C करत होते. त्यांनी मला मला आम्हाला सजेशन दिलं की बाबा तू तू तुमची एम पी एस सी वगैरे ती काही पब्लिक सर्व्हिस असते, तू ती प्रिपेअर कर, होऊन जाईल. मग मी दोन हजार सतराला हैदराबाद सोडून पुण्यात आलो सर.
नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्स्पायर टॉक या कार्यक्रमात मी सागर सोनवणे तुमचं स्वागत करतो. तुम्हाला माहीतच आहे मित्रांनो की महाराष्ट्रभरातल्या तरुण तरुणींना ज्यांनी पोस्ट मिळवलेली आहे यांना आम्ही तुमच्यासमोर घेऊन येत असतो. आज आपल्याबरोबर आहेत संजय नंदीवाले सर. आत्ताच लागलेल्या निकालामध्ये सरांचं एएसओ या पदावर नियुक्ती झालेली आहे. इन्स्पायर टॉकच्या वतीनं मी सरांचं स्वागत करतो.
Thank you sir.
तुमचा जास्त वेळ न घेता मी सरांना विनंती करतो की त्यांनी आपला अल्पपरिचय करून द्यावा.
हा सर. सर, माझं नाव संजय गोविंद नंदिवाले. मी अक्कलकोट तालुक्यातील बोरुटी या गावचा असून सोलापूर जिल्ह्यात येतो सर. मी दोन हजार सतरा साली ही एम पी एस सीचं M P S C preparation चालू केलं आणि दोन हजार तेवीसमध्ये घेतलेल्या या एक्झाममध्ये आणि आता रिझल्ट केलेल्या दोन हजार चोवीसमध्ये रिझल्ट डिक्लेअर झाल्यामध्ये मला एस ओ हे पद मिळालं.
सर, तुमचं ग्रॅज्युएशन कशात आहे आणि तुम्ही स्पर्धा परीक्षांचा निर्णय करण्याचा निर्णय का घेतला?
सर, माझं ग्रॅज्युएशन इंजिनिअरिंगमध्ये झालं मुंबई येथून.
बर.
आणि स्पर्धा परीक्षेचा निर्णय घ्यायचं म्हणलं तर आपण सर मी खेडेगावातून येतो आणि खेडेगाव तुम्हाला माहिती असेल की काय सर्वायवल, आपल्याला काहीतरी अल्टरनेटिव्ह पाहिजे असतो आणि काहीतरी पाहिजे असतो.
बरोबर.
म्हणून मी असं असं डिसाईड केलं की आपल्याला कोणते तरी काहीतरी करावं लागेल. मग मी मला असं वाटलं की बाबा आपल्याला एखादं, सुरुवातीला मी बँकिंगकडे वळालो होतो, पण बँकिंगचं एक दोन वर्ष मी प्रिपरेशन केलं, पण बँकिंगच्या माझ्याकडून कोणतेही प्री किंवा मेन्स वगैरे क्लिअर नाही झालं. मी नंतर माझे जे रूममेट्स होतो, सुरुवात बँकिंग मी हैदराबादमधून करत होतो. मग त्यांनी तिथल्या जे हैदराबादला तिथले पोरं होतं ते तिथले A P P S C करत होते. त्यांनी मला मला आम्हाला सजेशन दिलं की बाबा तू तू तुमची एम पी एस सी वगैरे ती काही पब्लिक सर्व्हिस असते, तू ती प्रिपेअर कर, होऊन जाईल. मग मी दोन हजार सतराला हैदराबाद सोडून पुण्यात आलो सर. मग दोन हजार सतरापासून मग प्रिपरेशन मी चालू केलं, इथेच पुण्यात होतो. मग आता दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस एवढा वेळ लागला मला पोस्ट मिळण्यासाठी.
बर. सर, हा तुमचा कंबाईनचा कितवा अटेम्प्ट होता?
सर, दोन हजार सतरापासून कमी तर एक सहावा अटेम्प्ट असेल सर.
बर. आणि राज्यसेवेची पण तुम्ही तयारी केलेली होती का?
हा, राज्यसेवा माझा इनिशियली फोकस माझा राज्यसेवेवरती होता सर.
बर.
आणि कंबाईनवरती माझा पी एस आयकडे मी जास्त एवढा अट्रॅक्टिव्ह नाही आहे.
हां,
आणि एस ओ आणि एस टी आयच्या सुरुवातीला जर आपण बघितलं तर पोस्ट खूप कमी निघायची आणि त्याचा कट ऑफ थोडासा जास्त असायचा.
जास्त असायचा.
हा, आणि मला असं वाटायचं की बाबा तिथं करण्यापेक्षा आपण राज्यसेवा केलेलं बरं राहील. आणि राज्यसेवेचा जो कॅटेगरीचा कट ऑफ वगैरे असेल ना, थोडंसं फार
हम्म.
कमी जास्त लागायचा, म्हणून मला असं वाटतं की आपल्याला राज्यसेवेमध्ये जास्त चान्सेस आहेत. मग सुरुवातीकडून मी जास्त फोकस हे राज्यसेवेवरती होता सर. आणि राज्यसेवेचे दोन पहिली माझी प्री ही राज दोन हजार एकवीसला निघाली राज्यसेवेची. त्याच्यानंतर दोन हजार बावीसला पण राज्यसेवेची प्री निघाली, पण मेन्स थोड्या थोड्या मार्कांनी राहायचा सर माझा.
हम्म.
आणि हा तेवीसचा कंबाईनची प्री माझी निघाली. मी कंबाईनचं मग नंतर पुन्हा मेन्स वगैरे व्यवस्थित केला, सगळ्या स्ट्रॅटेजी वगैरे बनवून. मग नंतर ना मग मेन्स पण निघाली. मग शेवटी
दोन हजार तेवीसचा जर आपण पेपर पाहिला तर त्यामध्ये एस टी आयचा आणि एस ओचा कट ऑफ जास्त लागलेला होता.
हां सर. हो सर.
तुम्हाला किती मार्क होते
सर मला पहिल्या आन्सर कीनुसार अठ्ठावन्न होते, पण फायनल रिवाईज कीनुसार मला छप्पन आले सर.
आणि कट ऑफ किती लागला होता?
चोपन्न पॉईंट टू फाय.
म्हणजे छप्पन्न मार्क होते तुम्हाला.
हां, छप्पन मार्क होते सर.
जर प्रिलियमचं पाहिलं तर छप्पन्न मार्क हा खूप चांगला स्कोर आहे.
हो सर.
हे छप्पन्न मार्क घेण्यासाठी तुमची स्ट्रॅटेजी काय होती?
सर बेसिकली सांगायला तर माझे काही सब्जेक्ट मधला सायन्स ना खूप वीक होतो मी, आणि माझे जे काही बाकीचे सब्जेक्ट आहेत ना त्याच्यावरती मी खूप काम केलं सर.
बर.
जसं म्हणा तुम्ही पॉलिटी सर, पॉलिटी माझं एकदम म्हणजे व्यवस्थित करून ठेवलं.
हम्म.
तर मी असं डिसाईड करायचो की बाबा आपल्याला मार्क्स गेलेच नाही पाहिजे, इथं गेलं तरी एखादं दोन मार्क गेले तर ओके. माझ्या ऑलमोस्ट मला वाटतं प्रीमध्ये माझ्या एखादं एक एखादं एक चुकल्या वाटतं सर. आणि नंतर माझ्या मॅथ्सला पण चांगल्या वेळेस होतं, मला वाटतं काहीतरी फोर्टीन्स मला मार्क्स आले होते.
ओके.
आणि सायन्सला तरी पण माझे थोडे फार करून एक पाच सहा म्हणजे एक पाच सहा पर्यंत तरी आले ना, आम्ही खूप खुश असायचो त्याच्यामध्ये.
बर.
हा, निगेटिव्ह न जाण्यापेक्षा पाच सहा मार्क्स, आणि बाकीचे काय जॉग्राफी बिओग्राफी वगैरे ते होऊन जातं सर एवढं.
हां. सर, बऱ्याच लोकांचं जसं तुम्ही विज्ञानाबद्दल बोलला, बऱ्याच लोकांना विज्ञानाचा अभ्यास अवघड जातो, बरोबर?
हा. हा हा
आणि त्यातले असे अनेक विद्यार्थी असतात की पूर्व परीक्षेला ते विज्ञान आपल्याला येत नाही, आपले प्रश्न बरोबर येत नाही, म्हणून तो विज्ञान हा विषय एक ऑप्शनलला टाकतात.
हा. हा.
तर तुमचं काय स्ट्रॅटेजी होते?
सर सुरुवातीला मी पण ही सेम मिस्टेक केली. मी सुरुवातीला राज्यसेवेचे जे शंभर क्वेश्चन असेल ना, वीस क्वेश्चन हा विज्ञानावरती असायचा सर. वीस क्वेश्चन कम्प्लिटली बघायचं नाही सर, फक्त माझा अटेम्प्ट हा ऐंशीच क्वेश्चन असायचा.
बर.
पण माझी जी प्री राहायची ते एक दोन मार्कांना राहायची. मग नंतर मी नच पहिल्या वेळेस माझे काहीतरी दोन मार्कांना राहिली होती एकोणीसला, मग वीसला पण सेम झाला. मी नंतर माझ्या एका मित्राशी बोललो, असं नसं होतंय, मी सायन्स बघतच नाहीये, तिथं आपण अटेम्प्ट का करायचा निगेटिव्हमध्ये जाण्यापेक्षा, त्यापेक्षा न केलेलंच बरं. पण नंतर मी असं केलं, तो सांगितलं का असं नाही, तू क्वेश्चन बघितलं पाहिजे, एखादा क्वेश्चन असतो की तो येतो नॉर्मली, तू वाच किंवा न वाच. नंतर मी सायन्सचे क्वेश्चन अटेम्प्ट करायला चालू केले किंवा पी वाय क्यू वगैरे करायला केलं.
हम्म.
मग नंतर मला ज्यावेळेस माझे सायन्सचे क्वेश्चन मला वाटतं राज्यसेवेला जास्त चान्स असतो सर, म्हणजे स्कोर याचा विज्ञानाला.
हम्म.
इथं कंबाईनला कसं वन लाईनर असतो, इथं ॲक्युरेसी थोडंसं कमी पडते, पोरांना कंबाईनला सायन्सला मार्क्स येत नाही सर.
बरोबर.
राज्यसेवेला कम्पेअर टू राज्यसेवेला मल्टिपल चॉईस होते तर थोडाफार खेळता येतो, हा इलिमिनेशनला, पण कंबाईनला तो चान्स नसतो.
बर. बर.
मग मी राज्यसेवेला मग कंबाईनला माझे सात आठ तरी बरोबर यायचे, मग मी बाउंड्री बाउंड्री क्रॉस करायचो.
क्रॉस करायचं म्हणजे जे छप्पन्न मार्क आलेत त्यामध्ये सायन्सचा पण रोल.
हा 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 सायन्स डेफिनेटली सर. सायन्सला जर ना तसं जर मी निग्लेक्ट केलं असलं ना सर, मला वाटतं जो सायन्स आता कम्प्लिटली निग्लेक्ट करतो ना सर, तो हा नसतो कोण बसू शकणार नाही सर त्याच्यामध्ये.
हम्म. हां, मग तुम्ही नसताच बसला ते बरं.
हां.
अ, जसं वि- विद्यार्थी मित्रांनो, आपण विज्ञानाबद्दल सरांना प्रश्न विचारले, सर माझा प्रश्न त्याला जोडून आहे प्रिलिमच्याच पेपरबद्दल.
हां हां
नंबर ऑफ अटेम्प्ट किती होते ज्यावेळेस तुम्ही छप्पन्न स्कोर घेतला?
सर, माझा अटेम्प्ट एटी फाय होता सर.
बर.
हां सर, मला असं वाटतं अ, की फिक्स एक आकडा आपल्या डोक्यात नसू नये.
हम्म.
तुम्ही आता त्या एक्झामच्या त्या मुवमेंटमध्ये जर तुम्ही डिसाईड केलं पाहिजे क्वेश्चन बघून वगैरे.
हम्म.
तुम्ही एवढे अटेम्प्ट करायचे म्हणून जस्ट तुम्ही अटेम्प्ट केले, त्यावेळेस तुम्ही निगेटिव्हला जास्त चान्सेस.
हम्म.
क्वेश्चन्स बघून तुम्ही अटेम्प्ट झाला पाहिजे त्या वेळेमध्ये. उगं मारायचे म्हणून ना मारलं तसे ते बरोबर नाही वाटत सर.
बरोबर. पण मग अ, कमीत कमी attempt
एक आठ एक attempt minimum eighty five to ninety five या रेंजमध्ये असले तरी चालेल. हां हां It depends on individual sir.
अटेम्प्ट असायला पाहिजेत. बरोबर आहे.
हां.
ठीक. अ, सर, विद्यार्थ्यांच्या मनात अजून अ, एक प्रश्न असतो की सर, पूर्व परीक्षेचा अभ्यास करताना आम्ही नोट्स तयार केल्या पाहिजेत का?
हां सर, नोट्स ना आता ऑब्जेक्टिव्ह ह्याच्यामध्ये ना सर, आता लक्ष्मीकांत सारखं पुस्तक आहे सर, तुम्हाला लक्ष्मीकांत पाठच पाहिजे.
हम्म. बरं.
आता समजा तुम्ही कंबाईन करताय सर, कंबाईनमध्ये सायन्समध्ये तर तुम्ही सांगू नाही शकत की बाबा तुम्ही हा पुस्तक वाचला, भस्केचं पुस्तक वाचला किंवा कोलतेचं पुस्तक वाचला, कोलते सरांचं पुस्तक वाचलं की क्वेश्चन तुमचे राईट येतील का नाही तुम्ही गॅरंटी नाही शकत.
हम्म. हम्म.
तुम्ही काय करू शकता, लक्ष्मीकांत तुम्ही एकदा लक्ष्मीकांत तुम्ही परफेक्ट केला की समजा तुम्ही एखादा क्वेश्चन रॉंग जाईल म्हणून असं तो सब्जेक्ट ना व्यवस्थित हे करायचा, म्हणजे पुस्तकच तुमचं पाठ झाला पाहिजे सर.
हम्म. बरं.
हां हां आता मी मला वाटतं ऑलमोस्ट मी लक्ष्मीकांत हा पुस्तक ना एक कमीत कमी एक शंभर वेळा तरी वाचला असेल.
हम्म. क्या बात है.
हां, आणि माझं लक्ष्मीकांतचं पुस्तक दोन ते तीन दिवसात फुल रे रिडिंग होते.
अरे, मग तुम्ही नोट्स वगैरे काय?
हां, नोट्स वगैरे बिलकुल नाही नोट्स काढलं सर, कारण हे ऑब्जेक्टिव्ह असल्यामुळे माझे म्हणजे बाकी सब्जेक्ट मी व्यवस्थित, पण आता गाठाळ बिटाळ पण मी व्यवस्थित एक दोन दिवसात माझी रिव्हिजन होऊन जाते.
हम्म. रिव्हिजन. मग तुम्ही ते पुस्तक वाचतानाच अंडर
हां हां पुस्तकच अंडरलाईन करून ठेवलं, शेवटी आपण जेवढे अंडरलाईन केलो तेवढेच वाचायचे सर.
हम्म.
हां, शेवटी असं पानं पडले तर आपल्याला कळायला पाहिजे कोणत्या पेजवरती काय आहे म्हणून.
बरं.
हां
सर, आता आपण पहिला प्रश्न पहिला विज्ञानाविषयी, दुसरा नोट्स विषयी.
हां हां
माझा तिसरा प्रश्न हा आहे की पूर्व परीक्षेचा असू देत किंवा मुख्य परीक्षेचा अभ्यास करत असताना पी वाय क्यूचं महत्व किती आहे?
हां हां सर, पी वाय क्यूचा सर खूप म्हणजे खूप मोठा रोल आहे. जोपर्यंत तुम्ही क्यू वाय क्यू करत नाही सर, ते माणूस आपण कसं करतो, हे आपलं काम नाही ना सर, अनगायडेड मिसाईल सारखं वर्क करता सर.
हम्म. बर.
ज्यावेळेस तुम्ही पी वाय क्यू कराल एकदम म्हणजे असं गायडेड सारखं तुम्ही वर्क करता. ज्यावेळेस तुम्ही आता सुरुवातीला मी दोन हजार सतरा पासून केली, दोन हजार एकवीस चालू, सुरुवातीला मी पी वाय क्यूच नाही तर पुस्तकच पाड वाचत वाचत आपल्याला कळतच नाही सर काय येणार आहे कसं येणार, स्ट्रॅटेजी समजतच नाही.
नक्की काय, बरोबर आहे.
आणि ज्यावेळेस एखादा मुलगा तर पी वाय क्यू करतो ना सर, मी आता प्रत्येक पी वाय क्यू ना सर आतापर्यंत जेवढे झाले मी फक्त पी वाय करतो, टेस्ट सिरीज वगैरे जास्त मी फोकस नाही करत टेस्ट सिरीज, कारण पी वाय क्यू वर केलं ना तुम्हाला एक समजा एक आयडिया येऊन जाते सर.
हम्म.
हा, इव्हन आता सायन्सचे जे क्वेश्चन आहेत ना, तुम्ही पी वाय क्यू केल्यानंतर तुम्हाला समजा क्वेश्चन दिसला ना सर, लगेच आपल्याला एक आयडिया येऊन जातो का बाबा हे आहेत असं असेल म्हणून.
हम्म, हम्म.
हा, मग त्यावेळेस पी वाय खूप म्हणजे खूप, तुम्ही जर पी वाय क्यू केल्यानंतर मग तुमचे चान्सेस खूप कमी आहेत असं तरी मला वाटतं सर.
पी वाय क्यू महत्वाचं. हम्म. ओके.
हा
ज्यावेळेस आता प्रिलिम पास झाली, तुम्ही मुख्य परीक्षा, अर्थात तुम्हाला मुख्य परीक्षेचा अनुभव सुद्धा होता कारण की तुम्ही राज्यसेवेच्या दोन मेन्स दिलेल्या होत्या.
हा सर, राज्यसेवा दिलं होतं. हो. हा हा
ही जी कंबाईनची जी मुख्य परीक्षा होती, याची मुख्य परीक्षेची स्ट्रॅटेजी काय होती? विशेषतः माझा प्रश्न फर्स्ट पेपरबद्दल आहे, मराठी आणि इंग्रजी.
हां, इंग्लिश. हां
कारण की तुमच्या अटेम्प्ट पासून इंग्रजी पण आता पन्नास प्रश्न असणार होते, मग त्याची काय स्ट्रॅटेजी होती?
हां हां हो सर. हा सर, सर पेपर वनला ते मराठी तुम्ही सांगितल्यासारखं पेपर वनला मराठी पन्नास प्लस इंग्लिश पन्नास हे होता.
हम्म.
मी दो राज्यसेवेचे जरी दोन मेन्स दिले ना सर, माझा मराठी खूप वीक होता सर.
हम्म.
मला ऑलमोस्ट माझा जो मला तर मी कटऑफच्या बाहेर पडलो होते की ते मला पेपर वनला काहीतरी फक्त त्रेचाळीस होते सर आउट ऑफ हंड्रेड.
बर.
नंतर मी असं ओळखले की बाबा आपण इथं काम केलं पाहिजे. आणि मराठी ना सर मी डेली बेसिसवर करायचो सर, मराठी आणि इंग्लिश.
इंग्रजी.
आणि इंग्लिश माझं थोडंसं मी आता मी मी जे वाचन करतो सर ते इंग्लिशमध्येच करतो. इंग्लिश माझा ह्याच्यात वर्क केलं की आपण थोडंसं जास्त ह्याच्यात मार्कवर ॲडव्हान्टेज घेऊ, आपण पोरांच्या पुढे राहू.
हम्म.
म्हणून ना सर मी इंग्लिशसाठी ना सर इंग्लिशसाठी एक राणी मॅडम म्हणून आहे सर यूट्यूब चॅनल, एवढा परफेक्ट सांगतात ना सर.
हम्म. हम्म.
आणि त्यांचं मी डेली करायचो सर, डेली म्हणजे त्यांचे व्हिडिओ फ्री, त्यांचे व्हिडिओमध्ये पण एकदम फ्री आहेत, एवढा परफेक्ट सांगतात ना सर.
बर. हम्म.
ज्यावेळेस मी क्वेश्चन पेपरला बघितलो ना सर, मला म्हणजे एवढं असं ना डायरेक्ट असं बघितलं की क्वेश्चन असं वाचायची सुद्धा गरज पडायची नाही सर.
बर.
हां, मला मराठीपेक्षा इंग्लिशमध्ये जास्त आहे सर पेपर वनमध्ये.
जास्त मार्क. मग कोणतं पुस्तक तुम्ही रेफर केलं होतं का?
पेपर वेपर का नाही, मॅडमचे नोट्स रेफर केले, पुस्तक मी एक एक सुद्धा वाचलं नाही सर.
पुस्तक पुस्तक
मॅडमचेच नोट्स रेफर केले आणि तेवढे ते व्हिडिओज तेवढे बघितले सर, आणि पी वाय क्यू तेवढे.
ओके.
आणि मराठीसाठी वाळंबे, ते वाळंबे तेवढं पुस्तक एकदम एकदम पाठ म्हणजे पाठ करून घेतो, क्लास बीस काही लावलं नव्हतं सर.
ओके. पाठच केलं तर. किती मार्क आले तुम्हाला?
मला पंच्याऐंशी मार्क्स आले सर पेपर वन.
म्हणजे पंच्याऐंशी प्रश्न बरोबर आहेत तुमचे, म्हणजे सेकंड पेपरपेक्षा फर्स्ट पेपरला तुमचे मार्क जास्त.
बरोबर आहे सर. हा खूप आता मला जी पोस्ट मिळाली सर ते पेपर वन मिळाच मिळाली सर.
ओके.
हा, मी पेपर वनला जर तेवढे मार्क्स आले नसतर मी मी बाहेर होतो सर डायरेक्ट.
मग इंग्रजीबद्दल विद्यार्थ्यांची फार भीती असते, मराठीबद्दलची, मग आता ही भीती घालवायची कशी?
हो सर. हा सर, पोरांना मराठीला मराठीबद्दल काही प्रॉब्लेम नाही, पोरांना चांगले even out of fifty forty five plus वगैरे त्यांना मार्क्स येतात.
जातात. हो.
पण इंग्लिशबद्दल ना सर तुम्ही पी वाय क्यू करा किंवा जे मार्केटमध्ये जे असं स्टँडर्ड मटेरियल आहे ना सर ते यूज करा. आता राणी मॅडमचे लेक्चर सर, हा आता यांचे जर तुम्ही लेक्चर ऐकलं ना सर, डायरेक्ट आता ते क्वेश्चन विचारलं डायरेक्ट तुम्हाला ते हेच आठवते.
बर. हां. बर, ठीक.
हा,
आणि सेकंड पेपरबद्दल काय स्ट्रॅटेजी होती का?
आता सेकंड पेपर बद्दल एवढं काय वेगवेगळी स्ट्रॅटेजी वापरण्याची गरज नाही, कारण प्रीचा जो सिलेबस आहे तोच मेन्सला होता सर.
बरं. हो.
हा, फक्त ते दोन कायदे वगैरे ऍड केले तर.
म्हणजे माहितीचा अधिकार कायदा,
हा, माहितीचा अधिकार आणि महाराष्ट्र हक्क अधिनियमचा तो एक, हा हा तो अधिनियम ते काय मला वाटतं एक ते होऊन जातं सर, एका दो एक दोन दिवसात होऊन जातं एवढं काय.
लोकसेवा हक्क अधिनियम, हां,
आणि हा व्यवस्थित केलं तर.
जर व्यवस्थित केलं तर.
आणि पुन्हा करंट, पुन्हा तो मॅथ्स आणि करंट तो सेम, तो प्रीला जो आहे तो मेन्सला आहे.
हम्म.
हा, कंबाईनच्या प्रीमध्ये कंबाईनच्या मेन्सच्या सेकंड पेपरमध्ये काय एवढं डिफरन्स सेमच आहे सर, सेमच आहे सर, ऑलमोस्ट सेम.
सेमच आहे, बरोबर बरोबर आहे.
हा, आणि तिकडे फक्त की मेन्सला थोडेसे सायन्स अँड टेकचे क्वेश्चन येतात.
बर बर.
हा
सर, जे नव्यानं अभ्यास करणारे विद्यार्थी असतात, जे आता स्पर्धा परीक्षांची तयारी करतात, मग ते एम पी एस सीच्या असू देत, कंबाईनच्या असू देत किंवा यू पी एस सीच्या असू देत, नव्या विद्यार्थ्यांनी अभ्यास करताना कोणती स्ट्रॅटेजी ठेवली पाहिजे किंवा बेसिक म्हणजे नक्की काय केलं पाहिजे?
हा सर,
कारण की बऱ्याचशा विद्यार्थ्यांचं कन्फ्युजन होतं की काय वाचावं आणि काय वाचू नये, तर याच्यासाठी तुमचा काय सल्ला असेल त्यांना?
काय वाचलं. हा सर सर मार्ग तर अनेक असतील म्हणा, this may be one of it.
हम्म. हा, जे तो तुम्हाला वाटतं.
हा हा ते मला असं योग्य असं वाटतं की सुरुवातीला त्यांनी एक म्हणजे लिस्ट प्रिपेअर केला, लिस्ट त्यांनी तयार केली पाहिजे की बुक्स ना सर स्टेप बाय स्टेप त्यांनी झालं पाहिजे. सुरुवातीला त्यांनी एन सी टी वाचून घेतलं पाहिजे सर.
बरोबर.
बेसिक ज्या पुस्तक आहेत किंवा महाराष्ट्र शासनाचे जे असतात ना स्टेट बोर्ड स्टेट बोर्डचे त्या पुस्तक त्यांनी वाचल्या पाहिजे.
पाठ्यपुस्तक. हम्म.
त्या पण पुस्तक नाही सर, आता समजा त्यांनी पॉलिटी किंवा हिस्ट्री किंवा जॉग्राफी एक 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 करून जावं पाहिजे. आणि ना सर तुम्ही एकदा तुमचा मटेरियल फिक्स झालं ना तुम्ही त्याच्यावरती वर्क केला पाहिजे सर.
हम्म.
किंवा ह्यांनी काय सांगतात त्यांनी काय सांगतात प्रत्येकाला ब्लाइंडली not follow करता, प्रत्येकाकडनं थोडं थोडं घेऊन आपला नेचर प्रत्येकाचे टेस्ट आणि आयडिओलॉजी प्रत्येकाचे डिफरंट आहे सर.
बरोबर.
हां कसं वर्क होतं म्हणजे ट्रायल अँड एरर बेसिसनुसार केलं तर लवकर पोस्ट मिळेल. आणि प्लस पी वाय क्यूचं त्यांनी कंटिन्युअस रिवाईज केलं तरी मला वाटतं कुणालाच विचार करणं तोच आपल्याला एकदम म्हणजे पी वाय क्यूज हेच ना सर आपल्याला गाईड करेल की कुठं गाईड कर.
गाईड करतो तुमचा अभ्यासक्रम पूर्व मुख्य परीक्षेचा आणि पी वाय क्यू.
हां पी वाय क्यूचा हां पी वाय तुम्ही पी वाय क्यू केला ना तुम्हाला खूप म्हणजे खूप लवकर पोस्ट मिळून जाईल सर.
बरोबर. ओके, ठीक आहे सर.
हां
आता आपण एक पर्सनल तुमच्या प्रश्नाकडे येऊयात. आज दोन हजार चोवीस आहे, दोन हजार चोवीसला निकाल लागलेला आहे. तुम्ही म्हणला दोन हजार सतरामध्ये तुम्ही अभ्यासाला सुरुवात केली होती.
सुरुवात.
तसं पाहिलं तर हा काळ फार मोठा आहे.
हो सर, खूप मोठा आहे.
बरोबर. म्हणजे की ते तीन वर्ष आणि हे चार वर्ष, सात वर्ष तुम्ही झाला अभ्यास करताय.
हां चार सात वर्ष.
हे अभ्यास करत असताना कधी असं वाटलं का की अरे गिवअप करावं, सोडून द्यावं, किंवा खचलेपणा येतं की प्रिलियम निघाली नाही, राज्यसेवेच्या दोन मेन्स दिल्या, आणि तसे विचार आले का?
हो सर.
आणि आले असतील तर तुम्ही त्याच्यावर ओव्हरकम कसं केलं?
हो सर, तुम्हाला एक सांगायची गोष्ट म्हणलं सर, जो लॉकडाऊनचे दोन्ही लॉकडाऊन सर मी इथंच होतो सर.
हां,
आमच्या अख्ख्या कॉम्प्लेक्समध्ये मी एकटाच राहत होतो सर.
पुण्यामध्ये.
हां पुण्यामध्ये सर.
हां
मग सर तुम्हाला पहिलं सांगितलं सर, मी गावाकडनं आलो, गावाकडे गेलं तर आपल्याला करायचं काय, गावी गेलं तर रिटर्न अभ्यास नाही होणार किंवा तिथं काही अल्टरनेटिव्ह काही नाही.
हां, दुसरा पर्यायच नाही.
हां तर मग आता काही लोक सांगतात की प्लॅन बी प्लॅन ए, माझ्या डोक्यात तसं काहीच नव्हतं सर. आपल्याला पोस्ट घ्यायची म्हणजे घ्यायचीच.
बरं.
हां there is no other way, we have to get it get it.
बरोबर.
हां पण खूप लो म्हणजे खूप म्हणजे खूप म्हणजे कधी फार खूप त्रास झाला, पण मी कसं रिकव्हरी होत होत खूप म्हणजे असं भरपूर टाइम असं एकदम म्हणजे डिप्रेशन म्हणा, हे म्हणा ते म्हणा चालत होता.
बरोबर.
पण असं एक मनात हे होतं की आपण हे करू शकतो, कारण माझे जे मार्क्स आहेत ना सर कट ऑफ एकदम जवळपास येऊन जायचे सर.
बरोबर. हम्म.
हां माझे जे रॉंग स्ट्रॅटेजी होते ना, आता मी कोणत्या ह्याच्या अकॅडमीमध्ये किंवा कोचिंग घेतलं नाही, मी सगळं मी माझ्या ओन करायचो.
Self study.
किंवा मी आता माझी ही आता मला वाटतं की थोडंसं गायडन्स वगैरे घ्यायला पाहिजे, पण मी गायडन्स सुद्धा नाही घेतले नाही सर. माझ्या ही ट्रायल अँड एरर बेसिसवरती मी कंटिन्यू करत राहायचो सर, म्हणून थोडासा वेळ लागला मला.
बरोबर. मग हा थोडा वेळ लागलेला आहे. मग घरच्यांचं कसा सपोर्ट असायचा तुम्हाला?
हां घरच्यांचं खूप मा माझे भाऊ आहे सर, त्यांचा खूप मोठा सपोर्ट असायचा. आणि माझी आई असं बोलायची नाही, पण तिला वाटायचं की काहीतरी म्हणजे आपल्या घरात पण एखादा मुलगा गव्हर्नमेंट सर्व्हंट पाहिजे वगैरे.
हां. बर बर.
हा, आता कसं सर्वायला वगैरे तर काही होऊ शकतं तसं, पण कसं एक गाव गावात एक स्टेटस बिटस म्हणा पाहिजे म्हणा.
हां,
तिला मी दहावीपर्यंत चांगला, एकदम चांगला होतो सर, टॉपर होतो.
टॉपर. हां.
अं, तिला पण असं वाटायचं, आईला पण वाटत असेल की बाबा काहीतरी करू शकतो, पण थोडंसं वेळ जाऊ दे. ती काही बोलायची नाही सर, ते काही बोलायचे नाही घरचे.
आणि वडिलांची काय प्रतिक्रिया असायची?
वडील आमचे एकदम सायलेंट, निवांत आहे सर. सगळे आमची म्हणजे होम आमच्या आईवर चालते सर सगळं घर.
बर बर.
हा हा
ठीक आहे. ज्या दिवशी तुमचा निकाल लागला त्या दिवशी आई वडिलांची प्रतिक्रिया काय काय होती?
हा सर. हा, श- खरं सांगायचं सर, आई वडिलांशी म्हणजे मी न सांगता आमचे भाऊ वगैरे ऑलरेडी त्यांना सांगून टाकलं. तर आमचं आणि घरचं म्हणजे आई वडिलांचं एकदम कमी बोलणं असतं, जसं थोडंफार मिनिमम.
हां हां
आता सात आठ दिवसांनी एकदा एखादा कॉल होतो, ते पण महत्वाचं होतं.
हां हां हां
म्हणजे जस्ट आमचं फॉर्मॅलिटी नसते सर. त्यांनी त्यांनी आपलं काम करावं, आपलं आपलं करावं, का काम करत राहावं, असं चालत असतो सर आमचं.
हां. बर बर.
हा.
आता शेवटच्या प्रश्नाकडे येतो सर.
हा सर.
तुम्ही ग्रामीण भागातून आला, अक्कलकोट सारख्या शहरामधून तुम्ही आलेला, पुण्यात येऊन तयारी केली.
हा सर. हा हा सर.
ग्रामीण भागातल्या तरुण तरुणींना काय सल्ला द्याल?
सर, ग्रामीण तरुणांना मी एकच एकच सल्ला देईन की सर, त्यांनी काही करू दे, पण ते घर सोडलं पाहिजे सर.
बरोबर.
हा, त्यांनी पहिल्यांदा घर सोडलं पाहिजे. ते घरी राहिले ना सर, ते आपल्याला काहीच कळत नाही.
हम्म.
त्या वा ते आपण काही काय चाललं ना, ते ते ती लाईफ भारी वाटते.
बरोबर आहे.
पण ज्यावेळेस तुम्ही घ ते गाव सोडून तुम्ही सिटीमध्ये येताय, तुम्हाला प्रॉब्लेम यायला तयार चालू होतील आणि त्या प्रॉब्लेमवरती हळूहळू सुरुवातीला खूप अवघड वाटेल, पण तुम्हीच त्या प्रॉब्लेमला ओव्हरकम करून म्हणजे पुढं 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 जात राहाल सर, आणि अल्टिमेटली तुम्हाला म्हणजे काही ना काही होऊन जाईल.
यश मिळेल.
हा, शंभर टक्के मिळेल सर.
फक्त सातत्य.
पण सातत्य एवढे खूप मोठी गरज आहे आणि तुम्ही ते घर सोडलं पाहिजे. हा हा
अगदी बरोबर आहे. म्हणजे जो आपला कम्फर्ट झोन आहे त्यातून
हा कम्फर्ट झोनचं बाहेर आला पाहिजे सर माणूस. ते गावाकडे असलं तर खूप, आता मी सुद्धा गावाकडे एक सात आठ पंधरा दिवस राहिले की तिथंच राहावं वाटतं आणि निवांत आपलं खूप चालू असतं सगळं व्यवस्थित.
निवांत आपले <laughs> हा
पण हा पुन्हा पण कुठंतरी बॅक ऑफ the mind आहे, नाही नाही नाही, ये ना आपल्या तिकडे रिटर्न जायचं वगैरे.
जायचं.
हा.
अगदी बरोबर. मित्रांनो, तुम्ही पाहिलं असेल, अक्कलकोट सारख्या तालुक्यातून येऊन सर्वसामान्य शेतकऱ्यांचा मुलगा हा अधिकारी होऊ शकतो, याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे तुमच्या समोर संजय सर आहेत. सरांनी आपल्याला एकूण पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षेची तयारी कशी करावी, नोट्स काढाव्यात का, स्ट्रॅटेजी काय असेल असली पाहिजे, याच्याबद्दल आपल्याला सगळी माहिती सांगितलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सरांचा प्रवास, सरांनी कशा पद्धतीने अभ्यास केला, कोणते चॅलेंज सरांनी हँडल केले, पूर्व परीक्षेचा अभ्यास कसा केला, मुख्य परीक्षेचा अभ्यास कसा केला, नोट्सबद्दल त्यांची मतं काय आहेत, पी वाय क्यू बद्दल त्यांची मतं काय आहेत, याबद्दल सरांनी आपल्याला विस्तारानं माहिती सांगितलेली. इन्स्पायर टॉकला त्यांनी वेळ दिल्याबद्दल मी सरांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद sir.
Thank you sir.